देवाची स्तुती असो प्रियांनो. आज आपण देवाचे ताडण आशीर्वाद आणते ह्या विषयावर मनन करणार आहोत. मनुष्य आपल्या जीवनात बरेचदा स्वतःच्या मार्गावर चालतो. जेव्हा तो देवाचा मार्ग सोडतो तेव्हा तो भटकलेला असा असतो. तेव्हा त्याला योग्य दिशेने वळणाऱ्या मार्गदर्शनाची नितांत गरज असते. बायबल ह्या प्रेमळ मार्गदर्शनाला ताडण असे म्हणते. हे ताडण म्हणजे केवळ शिक्षा नाही, तर ते एका प्रेमळ पिता पित्याने आपल्या मुलाला सुधारण्यासाठी दिलेलं एक प्रशिक्षण आहे. आता आपण ह्या वचनाद्वारे पाहूया. स्तोत्र स्तोत्र चौऱ्याण्णव बारा आपण वचन वाचूया. हे परमेशा, ज्या मनुष्याला तू शिस्त लावितोस, ज्याला तू आपल्या नियमशास्त्रातून शिकवितोस, तो धन्य. Praise the Lord. काय म्हणतंय देवाचं वचन की ज्या मनुष्याला तू शिस्त लावतोस, ज्याला तू आपल्या नियमशास्त्रातून शिकवतोस, तो धन्य. आता हेच वचन आपण हिंदी ह्या शास्त्रभागातून वाचूया. हे यहोवा, क्या ही धन्य है वह पुरुष जिसको तू ताड़ना देता है और अपनी व्यवस्था सिखाता है. आता आपण पाहूया पंडिता रमाबाई यांच्या पवित्र शास्त्रामध्ये त्याचा अर्थ काय आहे. त्याचं वचन आपण पाहूया. हे यहा, ज्याला तू शिक्षा करतोस आणि आपल्या नियमशास्त्रातून शिकवतोस, तो पुरुष सुखी आहे. आपण तीन संदर्भ पाहिले मराठीमधून. तिथं शब्द आला आहे की शिस्त लावणे. हिंदी रेफरन्स पाहिला तर आपण तिथं पाहतो की ताडना, आणि पंडिता रमाबाईच्या शास्त्रभागामध्ये असं लिहिलं आहे की शिक्षा करतोस. ताडण म्हणजेच ह्या शब्दाचा अर्थ काय, तर शिक्षा करणं, दटावणं किंवा दंड देणं. दंड देणं म्हणजे काही एखाद्या गुन्ह्यासाठी किंवा चुकीसाठी शिक्षा देणं आहे, काठीनं मारणं आहे. तसं आपला परमेश्वर आपल्या मुलांवर प्रेम करतो म्हणून तो शिक्षाही देतो, सुधारणूक ही देखील घडवून आणतो. तर ह्या वचनातून आपण शिकूया की परमेश्वर ह्या वचनाद्वारे आपल्याशी काय बोलू इच्छितो. हे वचन परमेश्वराकडून मिळणारे एक शिक्षण, मार्गदर्शन, त्यातून मिळणारा आशीर्वाद ह्याबद्दल बोलते. ताडण करण्यापाठीमागे देवाचा देवाची दयाळू वृत्ती आहे. हे जे वचन आपण वाचलं त्याच्यामागे देवाची दयाळू वृत्ती आहे, कारण त्यामुळे बिघडलेल्या व भटकलेल्या लोकांना योग्य मार्गदर्शन मिळून जीवनाचा रस्ता सापडतो. आणि ज्या कोणाला व्यक्तीला असं ताडण मिळतं तो धन्य. धन्य म्हटलं म्हणजेच काय की आनंदी, सुखी, भाग्यवान, आणि धन्य असा पुरुष तो आहे, कारण परमेश्वर त्यालाच ताडण करतो ज्याच्यावर तो प्रेम करतो व तो त्याला आपलं लेकरू देखील मानतो. जर देव आपलं ताडण करत नाही तर तो आपल्याला नाकारतो असं इब्री बारा सहा वचन सांगतं. आपण वाचूया इब्री बारा सहा. कारण ज्याच्यावर परमेश्वर प्रीती करतो त्याला तो शिक्षा करतो आणि ज्या पुत्रांना तो स्वीकारतो त्या प्रत्येकाला फटके मारतो. असा आपला बाप आहे, तो खरा बाप आहे. हे आपण समजून घेऊया की देवाचं ताडण हे नष्ट करण्यासाठी नाही, तर ते आपल्याला सुधारण्यासाठी असतं. ते प्रामाणिकपणे स्वीकारायचं आहे आपल्याला आणि सुरक्षित राहायचे, कारण त्यातच खरी सुरक्षितता आहे. देवाच्या ताडण करण्याचा एक उद्देश असतो, म्हणून म्हणून तो फक्त ताडण देत नाही, तर त्याबरोबर तो आपण कुठं चुकलोय आणि आपण काय बदल केला पाहिजे ह्याचं शिक्षण देखील तो देतो. कशासाठी? ह्यासाठी की आपण त्या चुका पुन्हा पुन्हा करू नये. देवाचं ताडण हे दुःखाचं कारण नसून धन्यतेचं कारण आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. मी पुन्हा वाचते, देवाचे ताडण हे दुःखाचं कारण नसून धन्यतेचं कारण आहे. म्हणून म्हणून नाराज न होता देवाचं ताडण, देवाची जी शिक्षा आहे, जी शिस्त आहे, एक मार्गदर्शन म्हणून आपल्या जीवनामध्ये स्वीकारून प्रेम म्हणून स्वीकारा, जे आपल्याला आत्मिकरित्या स्थिर करतं आणि सुरक्षित देखील करतं. माझा एक प्रश्न आहे तुम्हाला, काय तुम्ही देवाच्या ताडण्याचा अनुभव घेत आहात का? काय तुम्ही त्या परीक्षेतून, त्या शिक्षेतून जात आहात? तिथं दोष देत बसू नका देवाला. तर आज ही संधी आहे देवानं दिलेली की आज आपल्या जीवनामध्ये मूल्यांकन करूया, ते पाहूया की आपल्या जीवनामध्ये आपण कोणत्या मार्गाने जात आहोत, आपल्या जीवनामध्ये काय सुधारणूक केली पाहिजे, कुठे बदल केला पाहिजे, काय मी जे काही करत आहे ते देवाची इच्छा आहे का, मी जे मार्गाने चालत आहे तो मार्ग देवाकडे घेऊन जाणार आहे का, तर ते तपासूया. आणि देव आपल्याला जी शिस्त लावतो ते नक्कीच आशीर्वाद आणणारी आहे. देवाचं मार्गदर्शनच हे उत्तम आहे. देवाची शिस्त सोडू नये. तर आज आपलं जीवन पुन्हा एकदा नव्याने तपासा आणि देवाच्या मार्गाने चाला. देव तुमच्यावर प्रेम करतो. देवाच्या शिस्तीचा अन अनादर करू नका, तर देवाला शरण या. देव तुम्हाला आशीर्वादित करो. आमेन.